मुंबईमध्येच होणारा एक थरारक घटना तुम्हाला मी सांगतो. माझ्यासोबत आहे आमचे भाऊ चंद्रकांत लोखंडे. मागील तीन वर्षा अगोदर चेंबूर या ठिकाणी स्वतःचं घर यांनी घेतला. वारंवार ते तिकडे जयंती साजरा करत असतात महापुरुषांचा. फुलेशाहू आंबेडकर बौद्धांना मानणारे हे विचारधारेवर चालणारे हे भाऊ आहेत. जयंती हा इकडे का साजरा करतो, इथे झेंडा का लावतो, हा हा राग मनात ठेवून आजूबाजूचे जे जातीवादी मानसिकतेचे लोक आहेत ह्यांना वारंवार हल्ला चढवला. ह्यांच्या घरात घुसून ह्यांच्या बायकोला, ह्यांच्या मुलाला आणि ह्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. मागील दोन वर्षापासून ह्यांच्यावर अन्याय अत्याचार चालू आहे. दोन हजार तेवीसला ह्यांनी चौदा एप्रिलला जयंती साजरा केली होती, झेंडा लावला होता. ते झेंडा चौदा तारखेला रात्रीच निळा झेंडा आणि पंचशील झेंडा नाल्यामध्ये त्या लोकांनी फेकून दिला. पोलीस स्टेशनमध्ये हे तक्रार करायला गेले होते. उलट पोलिसांकडूनच यांना जाब विचारा विचारा विचारतात की तुला तिकडे झेंडे नाव लावण्याची परमिशन कुणी दिली? पोलिसांना विचारून आम्ही झेंडा लावायचा का? पोलिसांना विचारून आम्ही महापुरुषांची जयंती करायची का? हा महापुरुषांची विचारधारावर आम्ही नाही चालायचं का? हे मला प्रशासनाला विचारायचं आहे. इथे प्रशासन मूग गिळून बसलेली आहे का? दलित, आदिवासी, बहुजनांची ही सरकार नाही आहे का? फक्त जातीवादी मानसिकताच्या विचारावर चालणाऱ्यांच्या ही सरकार आहे का? इथे बौद्ध समाजाचा लोक सुरक्षित मुंबईसारख्या लोका मुंबईसारख्या एरियामध्ये सुरक्षित आहे का? आता या होळीच्या दिवशी चौदा तारखेला चंद्रकांत भाऊ यांच्या घरात पाच ते सहा लोक घुसून ह्यांच्यावर जीवघेणा हल्ला करतात, ह्यांच्या बायकोला आणि ह्यांना व याच्या मुलाला मारहाण करतात. प्रशासनाने ह्याची दखल घ्यावी. ॲट्रॉसिटी अंतर्गत त्या लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे. आत्ता त्यांच्यावर कुठल्याही प्रकारे अटक झालेली नाही. पोलीस स्टेशनमध्ये, पोलीस स्टेशनच्या आवारात, एरियामध्ये ते जातीवादी मानसिकच्या ते मानसिकतेचे लोक वा वावरत आहेत, फिरत आहेत. दहशत निर्माण झालेली आहे या परिवाराच्यावर. अद्याप यांच्यावरती जीवघेणा हल्ला होऊ शकतो, खोटा गुन्हा दाखल होऊ शकतो. मी विनंती करतो येथील इथल्या प्रशासनांना, पोलिसांना, वरिष्ठांना लवकरात लवकर त्यांना अटक करावी, त्याला त्यांना जेरबंद करावी. अन्यथा भीम आर्मीच्या वतीने मी इथून आवाहन करतो, या गोवंडी पोलीस स्टेशनच्या बाहेर आम्ही तीव्र आंदोलनाचा इशारा देऊ. परत एकदा मी सांगतो, चंद्रकांत भाऊच्या परिवारावर धोका आहे. आरोपी कधी यांच्यावर जीवघेणा हल्ला करू शकतात. जय भीम.